क्षेत्रामध्ये महाराष्ट्र आता पहिल्या क्रमांकावर आहे आणि विशेषतः फलोत्पादनामध्ये ज्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायटीज तयार करून त्याच्यामध्ये शाश्वतता आणून आणि त्याला केवळ राष्ट्रीयच नाही तर आंतरराष्ट्रीय मार्केट देखील मिळवून देण्याचं काम हे गेल्या काही वर्षात झालं आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सातत्याने भूमिका मांडली की शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमध्ये प्रयोगशील राहावं लागेल आणि अलीकडच्या काळामध्ये शेतीचं क्षेत्र कमी झाल्यामुळे त्या कमी क्षेत्रामध्ये उत्पादकता वाढवून आणि कल्पकतेच्या माध्यमातून शेती फायद्याची कशी करता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. आणि म्हणूनच पर क्रॉप मोर ड्रॉपच्या योजनेपासनं तर वेगवेगळ्या योजना माननीय मोदीजींनी या ठिकाणी आणल्या आणि आता तर द्रोण दिदीचा जो कॉन्सेप्ट आणलेला आहे की ज्याच्या माध्यमातून आता प्रदर्शनीमध्ये आमच्या एक द्रोण दिदीची भेट झाली, ज्यांनी यावर्षी स्वतःच्या भरोशावर एक हजार एकर शेतीमध्ये ड्रोनच्या माध्यमातून संपूर्ण फवारणी त्या ठिकाणी केली. मला असं वाटतं की शेतीमध्ये हे जे परिवर्तन होत आहे हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण आज आपण पाहतो की या सगळ्या फवारणीच्या माध्यमातून किंवा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण अतिशय माफक अशा पद्धतीनं या ठिकाणी सगळ्या गोष्टींचा वापर त्या ठिकाणी करतो. त्याच्या पिकांवर वाईट परिणाम होत नाही, उलट पीक वाढीवर किंवा कीड नियंत्रणावर त्याचा चांगल्या प्रकारे आपण एक कंट्रोल करू शकतो आणि त्यासोबत पैसे देखील कमी लागतात. आज आपण पाहतोय की शेती क्षेत्रामध्ये हळूहळू जी काही आपल्याला शेतमजूर मिळायचे त्याची संख्या हळूहळू कमी होते आणि म्हणून शेतीमध्ये यांत्रिकीकरण हे अत्यंत महत्वाचं झालेलं आहे. पण हे यांत्रिकीकरण छोटी सारखी योजना आणली, ॲग्री बिझनेस म्हणजे आपल्या राज्यातल्या ज्या गावातल्या सगळ्या सोसायटी आहेत त्या मल्टीपर्पज सोसायट्यांना ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये परिवर्तित करण्याचं काम आपण सुरू केलं आणि दहा हजार गावांमध्ये आपलं हे इंटरव्हेन्शन सुरू आहे. याचा फायदा असा आहे की याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची मार्केट सोबत एक व्हॅल्यू चेन तयार करण्याचा प्रयत्न आपण करतोय.